राम भावांनो, आज बघा ह्या अलीकडच्या दोन किचनची हॉलची बघा चौक काय म्हणते ती कुंभी घाला लागली बघा. मावशी इटा टाकते, त्या मिस्त्री पाया ठोका लागले तर दोन चार इटा मी वर फेकले बरोबर वर जाय ना त्या. ती मिस्त्री लागत होती सांगोलची मिस्त्री, मग ती कनाकन फेकते बघा. ते आपल्याला सवय नसते, ती वर ह्या टोकापर्यंत जायना ती. म्हणून म्हटलं पाया ठोका, पाया डावून माल ही घेऊ. लय नेट लागते ते माल आणि हिन बादलीन वाढायचं म्हणल्यानंतर. ठोका ठोका, वरच्याला हाताला यावं नाही तर गाणं होईल सगळा.
तुमचा हात वर जातोयच की.
वय वय, तिथनं जाईल. आज बघा मला पायाडा उभा राहायला लागतंय बघा, काय करायचं. ह्यांच्यातला मी एक मिस्त्री गेला आवळायला जत्रेला, मावशीने ही दोघं जायती. मग ती सांगोलचं मिस्त्री बिन यायला लागली तर मग ती दोघं जण वर झाली, मला पायाडा उभा राहायला लागणार आहे बघा. मावशी देतेला खालनं माल ही. काय तुम्हाला सांगतो, बघत बघत तारीख यायला लागली जवळ. तुम्हाला सांगतो, काम तर उरकना झालंय, किती जरी केलं तरी कमीच पडते, कामच मोठं आहे हो. तरी लय फास्ट, इतकं फास्ट वर लय फास्ट वर राखलं या. आता ह्या बाजूने तेवढी कोंबी आहे बघा, ह्याकडंच त्याकडेच मध्ये थोडी एक तिथलं फोडलेली कोंबी आहे, तेवढी थोडी लय पाहिजे. आणि ह्याकडंच त्याकडंच पुन्हा प्लॅस्टर चालू करायचं आहे. पलीकडे जे हाल हे सगळं झालंय प्लॅस्टर करून, पर इकडं हे राहिलं या. ऊन तर मायदाळ पडलं या. आज आबाळ आलंय, काल जरा वाईस इकडे लांबच्या साईडनं जरा गावा शेजारनं जरा पाऊस पडलं ह्या इकडे वर, त्या आग उखडा लागले जाम. पाऊस पडलं का धग मारते बघा, पाऊस मोठा पडला तर बरा, नाही तर बारीक चार थेंब झालं का धग मारते जमीन. जाम ठोका मिस्त्री, नाही वरनं गडी खाली गरगळ देईल. पाया ठोकण्यातच तासभर जाते तुम्हाला सांगतो, कंप्लीट एक तास तर जाते या. त्या मिस्त्रीला लावतो फोन, कुठवर आलोय बघतो. माणसाशिवाय काम होत नाही हो ह्या असल्या कामाला. कसं आहे, माणूस लागतंय बक्कळ, एक अन दोन माणसाचं काम नाही बघा. आ कुठवर आलाय?
फारिस्टाच्या मागं आहे, फारिस्टाच्या जरा थोडं.
या या या.
हा, आलो. चालू करा माल कालवाय, आलोच.
माल कालवाय नाही, ती पाया ठोका लागली कुंबीला.
कुठं?
कुंबी कुंबी घालाय वर.
बाहेर कशाला लागते, ओढून घ्यायचा माल.
आवडून लय बोकाळ दुखती ते राव.
हा. बरोबर, चालतंय, करू द्या, करू द्या, आलोच.
हा, या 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 तो बरी या. मिस्त्री म्हणते वडून घ्यायचं बरं, वडून वडून घालायला येत. ती रोज काम करणाऱ्या माणसाला ती जुळ बरं, ही कधी ना काम करणाऱ्या असली तुटायची वेळ येईल. थोडं 10-12 फुटावर वडायचं बादली होती म्हणून त्या <coughs> सिमेंटातून वाळूत लय वज असतं या वालागार माल. म्हणून म्हणलं मिस्त्री आपलं ठोका. माणसं कमी आहे हो, माणसं असली ना वरच्या कामाला माणूस जास्त लागतं या, खालच्याला लय लागत नाही. प्लॅस्टरला हाताखाली एक माणूस असला तरी प्लॅस्टर होतोय, पण ती कोंबीचं लय अवघड आहे या.
आमच्याकडलं असं कळत नाही हो, आमच्याकडलं अडचण कळत नाही.
का गडी गडी यांचा गडी जी आहे ती अडचणीत गेला जत्रेला.
त्याला याडमध्ये बोकड कुठं कापा येते ह्या गावाला त्या गावाला.
<laughs> ती गेला आवडाय जत्रेला बोकडी करायला. काय करायचं आता?
पाच पाच उठला इकडे, पाच उठला.
का त्याला झोपच नसेल अहो. काल इळभर त्याला फोन येत होत, इळभर त्याचं तीच घरी चालू होतं सारखं, अर्ध्या तास 2 तासाला फोन आलेलाच आहे, किती वाजता जायचं आणि किती किती जर किती घेतली तिने ही असलंच कुठं होता.
कोणा कोणा आलं झालं. त्यातले असं त्यांना याड दुसरं काय नाही त्यांना.
कालच मी रंग जोक लागला बरं, मला म्हणला येतो येतो.
काय तुझं?
आणि पडशील दत्त ना, पलीकडून ये, पलीकडून, तिकडून पलीकडून, लांब नाही ये, तिकडून तिकडून, हा तिकडून ये. मिस्त्री पायऱ्या तेवढ्या कार लागते बघा, लय अडचण व्हायला लागली या.
पायऱ्या करू करत काय पण.
पायऱ्या म्हणजे ही लेकरं बिकरं उतरायची अडचण व्हायला लागली आता. तर पलीकडे ती वाळ होती म्हणून आपलं उतराय चढा येत होतं. आणटी आला बघा इकडून, इकडून यायचे का नाही नको, इकडून ये साईडनं, इकडून ये. जेवले का? सारखी केस का माग करती या? आज केस का पाहिजे न्यायची बघा तिला. जेवले का? हा ये. केली माझी पॅन्ट घाण सगळी चपल्या लावून. लय आगाव दीदी यायच्या का आपली? होय का दीदी? दीदी कधी यायची का?
आता.
आता तुला फोन केलता का दीदीनं? काय म्हणली दीदी, काय म्हणली?
हं? सांग की मला. केस विचारलं नाही, तेल लावलं नाही, काय नाही. हा, आता मातीत खेळू नको बरं का, केस घालू आज तुझं कट मारू आपण, केस कापू. हो, उद्या लग्नाला येणार का तू? हं? लाडू खायला काय खाणार? लाडू खाणार का गुलाबजामुन? जामन. <laughs> शेलका का खाते का? बरं, भात खाणार का भाजी खाणार? भाजी. भजी खाणार का जिलेबी खाणार? हा, ए ए नकटो, काय खाणार? हं? तू केस कशी विचारते का?
Unknown caller.
Phone कोणाचा आला का? दीदीचा? दीदीचा नाही, अननोन कॉलर आहे. हॅलो.
काय करायलाय?
काय नाही, चालू आहे ना कुंबी, थोड्या वेळानं करतो.
हा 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 जेवण?
जेवण झालं की.
हा.
हा, काम चालू आहे. काय आणि त्याला माझी पॅन्ट सगळी घाण केली चिपली तुझ्या नकट्या. असं दाबू का तुला? मा हा दाबू का? माझी पप्पी की नाही? मी चॉकलेट कसं दिलं तुला? रात्री चॉकलेट दिलं ना तुला? हा, ही वलं किती केलं, किती सांडलंय पाणी पिताना. ही तोंडानं पाणी पिते का हे शर्ट सांडते? हा ना कशी, हा ना का गुबऱ्या गुबऱ्या. हं? भांग पाडू का तुला? लग्नाला येणार का उद्या? हं? तुला नेतच नाही का नेऊ? आज दिदी ती म्हणली या पुण्याहून. हं? उद्या दिदीला आणायची आपण. काढ सगळं माझं पॅन्ट भरून टाकली चिपली ना आगाव कुठली. लयच नाटकं करते. रात्री आपण कुठं झोपलो तर? हं? रात्री माझ्यापाशी झोपली त्यांचं घरात नाही, वाळ होत. नकट. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय म्हणा, हाय म्हणा, हाय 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 म्हण, हाय म्हण, हाय. हां, असं कर, हाय म्हणा. मी आणू आहे म्हणाव. म्हण म्हण ह्यात. हां, ह्यात म्हण, हात बघ बघ ह्यात. मी आणू आहे म्हणाव. जेवला का म्हणाव. म्हण, जेवला का म्हण की. लाजरी.